भारत पाकिस्तान युद्ध, अनेक आलेल्या बातम्या, आपण गेलो कोमात, है ना. आणि आता पुन्हा आपण आपल्या जातीवरून, धर्मावरून, पंथावरून, मी याचा मी त्याचा, है ना, याच्यावरून भांडायला तयार झालो. या दहा बारा दिवसामध्ये भारत पाकिस्तानचं युद्ध चालू असताना प्रत्येकजण आपण भारतीय होतो. आता आपण पुन्हा विसरलो आणि आपण मूळ आपल्या जातीवर यायला लागलो. काही हरकत नाही. पण ज्या पाकिस्ताननं तिकडले न्यूज चॅनल एवढं काही डेंजर दाखवलं ते म्हणाले तर आम्ही दिल्ली काबीज केली होती, आता आम्ही काय गोट्या खेळू लागलो का सुरपाट्या खेळू लागलो का लपनचपी खेळू लागलो, है ना, तुम्ही दिल्लीपर्यंत येऊ लागले. अरे बाब्या, इथं धुऱ्याहून आमचे एकमेकाचे डोके फोडाफोडी होती, कळलं का? आम्ही एस टीत बसताना रुमाल टाकल्यावर ते रुमाल फेकल्यावर डोके फोडाफोडी पण पर्यंत मारामारी करतो आणि तुला एवढं इजी गोईंग दिल्लीपर्यंत आम्ही येऊ देणार, है ना. त्याच्यानंतर तुमचा मीडिया आणि काही संसदेत रडायले तर आम्ही लय भारी प्रतिकार केला, त्याच्यानंतर आपली लढाई अमन की लढाई आहे, असे अनेकांनी डायलॉग आणले. पण लक्षात घ्या, या पाकिस्तानच्या बुडामध्ये एवढा दम येण्याचं मूळ कारण काय, तर मुख्य कारण आहे या पाकिस्तानला बाहेरून भेटलेली मदत. आता तात्यानं आपल्याला फोन केला, आंतरराष्ट्रीय तंटामुक्तीचे अध्यक्ष डोनाल्ड तात्या, आणि आपण युद्ध थांबवलं, नो प्रॉब्लेम. पण लक्षात घ्या, जगामध्ये सध्या एकशे चौऱ्याण्णव राष्ट्र आहेत आणि एकशे चौऱ्याण्णव राष्ट्रामध्ये जर पाहिलं तर नव्यानं पॅलेस्टाईन आणि इस्रायलचा वाद चालू होता. तसं दोन हजार अकराला पाहिलं असेल आपण सुदान, दक्षिण सुदान नावाचं राष्ट्र निर्माण झालं होतं, हे पाहिजे या ठिकाणी. यस. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की अलीकडे पहा, मग महत्त्वाची गोष्ट, या पाकिस्तानला मदत करण्याचं काम या टर्की, याला टर्की म्हणजे काय बाबा, हां हे लक्षात घ्या, यालाच आपण टर्की म्हणजे तुर्कस्तान असं म्हणतो. त्याच्यानंतर हा भारत आहे, या भारताच्या इथं हा पाकिस्तान नावाचं राष्ट्र आहे, हे पहा, कळलं. मग याला यांनी मदत केली, त्याच्या बाजूला अफगाणिस्तान आहे. पण आता याचा एक प्रॉब्लेम झाला, हा जो एवढा प्रांत आहे त्या प्रांतामध्ये इम्रान खानला मानणारा वर्ग आहे. इम्रान खान क्रिकेटर होता, तेहरीक इन्साफ नावाची पार्टी काढली, भाऊनं पंचवीस वर्षाची पोरगी बायको केली, त्याला प्ले बॉय म्हणायचे. सध्या ते हॉस्पिटलमध्ये उघडं झोपलेले आणि त्याची सुटका व्हावी म्हणून लोक रस्त्यावर आलेत. तर ते म्हणते मी असतो तर वातावरण बरोबर केलं असतं, <clears throat> भारताला काहीतरी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं उत्तर दिलं असतं, तर तू बेडवर आहे त्याच ठिकाणी बरोबर आहे, बाहेर आल्यावर तू ह्याच देशातले तुला दगड हाणतील, आहे का नाही, तुला काड्या हाणतील, काठ्या हाणतील आणि मारतील, त्यामुळे तू तिथंच सेफ जाग येते. मुख्य गोष्ट काय बाबा, तर ही अमेरिका आहे. आता या अमेरिकेमध्ये काय माहिती आहे का, याच्याकडे शस्त्रसाठा जास्त आहे. मग हे काय करते, यांना शस्त्र विकायचेत ना, मग यायची इच्छा असते कोणत्या तरी दोन राष्ट्रामध्ये भांडणं व्हावेत आणि दोन राष्ट्रामध्ये भांडणं व्हावे यासाठी अमेरिकेकडं माज आहे पैशाचा. आणि या अमेरिकेमध्ये महत्त्वाची एक संघटना आहे, तिचं नाव आहे I M F, International Money Fund, तिला आपण आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणतो. आता ही जी संघटना आहे ती सात जुलै एकोणीसशे चौवेचाळीसला हिच्या निर्मितीबद्दल चर्चा झाली.
सात जुलै एकोणीसशे चौवेचाळीसला हिच्या निर्मितीबद्दल चर्चा झाली आणि निर्मितीबद्दल चर्चा झाल्यावर पहा महत्त्वपूर्ण गोष्ट, ही संघटना स्थापन झाली मग सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस. कोणती संघटना? I M F, International Money Fund. ही संघटना काय करते बाबा? तर ही संघटना एखाद्या राष्ट्रावर संकट आलं असेल, एखाद्या राष्ट्राची आर्थिक लय मोठी बिघाडी झाली असेल, त्यांना आर्थिक संकट आलं असेल, अडी अडचण आली असेल, तर अडी अडचणीच्या कालावधीत हे I am F अल्प दरात, अतिशय दर कमी असताना काय करते? राष्ट्रांना व्याज पुरवते. आता या संघटनेमध्ये एकशे नव्वद राष्ट्र आहेत, चार कोणते नाहीत काय माहीत, पण याच्यामध्ये सर्वात शेवटी जो राष्ट्र सामील झाला दोन हजार चोवीसच्या अखेर, त्याचं नाव आहे अँडोरा. काय नाव आहे? अँडोरा. म्हणजे लक्षात घ्या, आता याच्या अगोदर नारू, दक्षिण सुदान, आणि मग आता या संघटनेमध्ये एकशे नव्वद राष्ट्र आहेत. संघटनेचं मुख्यालय कुठे आहे? अमेरिकेत. याच्यात जास्त पैसा कोणाचा आहे? अमेरिकेचा. पैसा कशाने दिला जातो? व्याजानं. व्याज कसं आहे? अतिशय कमी दरात. मग हे भिकारचोट अमेरिका इथं आपल्याला दोस्ताना दाखवायला आहे आणि मदत कोणाला करायला आहे? कारण पाकिस्तानवर भारतानं आक्रमण केल्यामुळं त्यांची आर्थिक घडी बिघडली म्हणा, त्यांच्यावर आर्थिक संकट आले, म्हणून याच अमेरिकेमध्ये असणाऱ्या I M F, International Money Fund, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी कार्यालयातून पाकिस्तानला दोनदा मदत भेटली. आपलं नुकसान दोन हजार कोटीच्या जवळपास गेले, आपल्याला कोणी मदत केली नाही. उरफाटं त्या तुर्कस्तानमध्ये है ना, जेव्हा त्याचे दिवस खराब आले, भूकंप आला, तर आपण दोन लाख चौसष्ट हजार लोकायला पाठवलं होतं, डॉक्टर, नर्स, सुखसुविधा, सलाईन है ना, इंजेक्शन, क्वाड, बेड लय पाठवले. तेच भिकारचोट पुन्हा काय म्हणले, आम्ही पाकिस्तानसोबत आहोत. त्याच्यानंतर पार रशियानं आपल्याला मदत केली, जमलं, पण आपले साहेब भेटले होते कोणाला? युक्रेन, झेलन्स्की, ते आपल्याला कळावं. तर मुख्य गोष्ट लक्षात घ्या, या I am F कडून, I am एफचा उद्देश काय? एखाद्या राष्ट्रावर संकट आलं, पेच प्रसंगी संकट समयी आर्थिक मदत करण्याचं काम इंटरनॅशनल मनी फंड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी संघटना करत असते. मग ही संघटना करते काय? तर या संघटनेनं पहा, या संघटनेत हे प्रमुख देश आहेत, आशिया खंडातले हे प्रमुख देश आहेत. तर मुख्य गोष्ट, भारत पाकिस्तान तणावादरम्यान भिकेला लागलेल्या पाकिस्तानला मदत करण्याचं काम अंदरून आपल्याला न कळता कोण केलं असेल तर ते आहे I am F. आणि I am F म्हणजे मेन कोण आहे? अमेरिका. मग इकडं दाखवायला काय की सहिष्णुता प्रदान करा है ना, शस्त्रसंधीचं कोणी उल्लंघन करू नका, दोघांनाही छान पद्धतीनं युद्ध थांबवलं त्याबद्दल अभिनंदन है ना. कोणा? तात्यानं सांगितलं. आणि तात्यानं मदत कोणाला केली? पाकिस्तानला. पहा मदत किती केली? पहिली मदत केली एक अब्ज डॉलर.
आणि आता मदत केली आठ हजार चारशे कोटी रुपयाची. कोणाला? अमेरिकेला. म्हणजे अमेरिका आपला मित्र आहे का, हा प्रश्न. मुख्य गोष्ट पहा, सध्या संरक्षण क्षेत्राचा विचार केला जरी यांनी आठ हजार चारशे कोटी रुपयाचं दुसरं कर्ज I am F या संघटनेकडून पाकिस्तानला मिळालं असेल, वेळ प्रसंगी देशावर अडचण आली तर आपण देशासाठी काहीही विकायला तयार होतो, तो देश म्हणजे आपला भारत आणि भारतीय लोक. तर सध्या संरक्षण क्षेत्राचा विचार केला तर संरक्षण क्षेत्रावर यायचा खर्च आहे दहा पॉईंट दोन अब्ज आणि आपला आहे शहाऐंशी पॉईंट एक अब्ज. का तर यायचे फक्त साडेसहा लाख सैन्य आहेत आणि आपले साडे चौदा लाख आहेत. मुळात जर प्रत्यक्ष जमिनीवर युद्ध झालं तर आपण कोणत्याच मायकाला दबत नाहीत. पण प्रॉब्लेम आहे <clears throat> आपल्या इथं युद्ध फक्त धर्मावर होतंय, आपल्या इथं युद्ध फक्त जातीवर होतंय, आपल्या इथं युद्ध फक्त इलेक्शनसाठी होतंय, आपल्या इथं युद्ध इलेक्शनवर बोलण्यासाठी होते. आणि मग झालं काय तर एवढा खर्च अमेरिका करते, एवढा खर्च पाकिस्तान करते, एवढी खर्च भारत करते आणि दरडोई खर्च हे पहा अमेरिकेचा एवढा एकोणसाठ पॉईंट सहा, अमेरिकेचा एवढा खर्च आहे. मग काय असतंय माहिती आहे का, बाकी आपण काही असो एक गोष्ट मानतो म्हणतो, माणसाची नियत साफ असेल, ऑटो चालवणारं मागून लिहिते नियत साफ तो मंजिले आसान. आता या भिकारचोटांची नियत साफ नसल्यामुळं यायच्याच पाकिस्तानमधून एक प्रांत वेगळा निघाला, त्याचं नाव आहे बलुचिस्तान आणि त्या ठिकाणी नेता व्हायला इम्रान खान. इम्रान खानला तिकडे प्ले बॉय म्हणतात. त्याचं वय साठच्या पुढे गेल्यावर त्यानं पंचवीस वर्षाची पोरगी बायको केली होती. तिकडले लोक नादिक जास्त आहेत म्हणा, ही गोष्ट लक्षात घ्या. आता हे बलुचिस्तान वेगळं झाल्यावर त्याच्यानंतर अफगाणिस्तानचं आणि पाकिस्तानचं जमत नाही, आपल्या भारताचं आणि पाकिस्तानचं जमत नाही. मग होईल काय माहिती आहे का, उघडं नागव्यापाशी गेलं आणि रातभर थंडीनं मेलं. हे जर कोणापाशी गेलं तर काय असतं, एक माणूस आहे त्याला दहा लोक म्हणले हरामखोरे. एका गावात दहा लोक राहतात, त्याच्यातले नऊ लोक एखाद्याला म्हणले हरामखोरे, तर विचार करण्याची गोष्ट आहे. आणि जर एकच गध म्हणलं हे लय हरामखोरे, तर विचार करण्याची गोष्ट आहे हरामखोर हेच असेल. कळलं का? समजा मी वर्गात शिकवायलो, शंभर लेकरं बसलेले आहेत आणि शंभर लेकरापैकी नव्वद म्हणले समजलं आणि दहा म्हणले समजले नाही, तर प्रॉब्लेम त्या दहा दहा जणांचा आहे, त्याला डबल हाणायला पाहिजे. पण समजा नव्वद जण म्हणले सर तुम्ही शिकवलेलं आम्हाला समजलं नाही, तर मग सरला हाणायला पाहिजे. कोणा हाणायला पाहिजे? सरला. तर लक्षात घ्या, ह्या अमेरिकेनं एवढी परिस्थिती आपल्यावर वाईट येत असताना हेच आपल्या इथे येतात, दहशतवाद्यांना खतपाणी घालतात, आपल्या इथल्या सव्वीस जणांचे संसार रस्त्यावर आणतात, है ना. आपण ऑपरेशन सिंदूर राबवतो, नंतर युद्ध स्थगित होतं, पण तीच अमेरिका पुन्हा दुसऱ्यांदा I am F संघटनेच्या माध्यमातून पाकिस्तानला कर्ज देते. इथून पुढं आपण परदेशी दौऱ्यावर खर्च करावे किंवा भारतातल्या स्थानिक समस्या मिटवाव्यात, हा फार मोठा प्रश्न आहे, तोही लक्षात घेणं काळाची गरज आहे. पाकिस्तान अब तुम्हारी खैर नाही हे सामान्य लोकांचं वाक्य होतं, पण पाहिजे तशी गोष्ट झाली नाही. आजही एक दोन वर्ष पाकिस्तान शांत बसल, दोन तीन महिने शांत बसल, पुन्हा कुठली तरी दहशतवादी कारवाई करायला तो मागं पुढं पाहणार नाही. त्याचं एकमेव कारण पाकिस्तानला <clears throat> आतून मोठमोठ्या राष्ट्रांची भरपूर अशी मदत मिळते. त्यामध्ये मुख्य येतो तो म्हणजे चीन, त्यामध्ये दुसरा येतो अमेरिका, त्याच्यामध्ये तिसरा येतो तुर्कस्तान. त्यामुळं आपण सावध होणं काळाची गरज आहे. भारताची अस्मिता जपणं गरजेचं आहे. आपण कोणासोबत मित्रत्व करावं, कोण आपल्या अडीअडचणीत आपल्या कामा पडेल, हे सरकारनं नीती ओळखून त्याच लोकांसोबत आपले परराष्ट्रीय जे काही धोरण आहेत, संबंध आहेत ते सुधारावेत अशी अपेक्षा. येणाऱ्या काळात मात्र लवकर बलुचिस्तान बाजूला व्हावा, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान याचेच कुटाणे वाढवावेत, म्हणजे काय होईल, <clears throat> दुश्मन का दुश्मन अपना दोस्त एवढं व्हावं आणि पाकिस्तानचा कार्यक्रम ईश्वरीय कृपेनं लवकर व्हावा एवढी अपेक्षा. तर आपला मित्र मी काय म्हणलं, तात्या डेंजर आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. धन्यवाद.